नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. सण व उत्सव काळातील दिग्रसची एकता अप्रतिम, पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांचे प्रतिपादन. दिग्रसमधील सण व उत्सव काळात सर्व धर्मीय, विशेषतः हिंदू मुस्लिम एकत्र येऊन उत्सव साजरे करतात. जावेद पटेल यांच्यासारखे मुस्लिम गणेश विसर्जनानंतर होणाऱ्या कार्यक्रमाचे प्रमुख राहतात. काही मंडळाचे अध्यक्ष मुस्लिम राहतात. गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये मुस्लिम बांधव सामील होऊन शांततेत आनंद व्यक्त करतात. अशी ऐक्यता केवळ आणि केवळ दिग्रसमध्येच होऊ शकते. सण व उत्सव काळातील दिग्रसची ऐक्यता अप्रतिम असल्याचे प्रतिपादन दिग्रसचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी केले. ते आज दिनांक सोळा सप्टेंबर रोजी पोलीस स्टेशन दिग्रस येथे शांतता सभेत बोलत होते. आपल्या देशात लोकशाही आहे, त्यामुळे लोकांना आवडणारा उत्सव सण त्यांच्या परंपरेप्रमाणे झाला पाहिजे. कुणाला डांबून ठेवून मुस्कटदाबी करता येणार नाही, असे सुद्धा त्यांनी यावेळी म्हटले. तर डीजे मुक्त दुर्गादेवी मिरवणूक साजरी करून जिल्ह्यात आदर्श निर्माण करण्याचे आवाहन त्यांनी दुर्गादेवी मंडळांना केले. जावेद पटेल, अरविंद मिश्रा, राजेंद्र सिंह चव्हाण, प्रमोद बनगिनवार यांनी आपले विचार यावेळी मांडले. वीज वितरणचे बालपांडे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी अतुल पंत व पोलीस विभाग यांच्या अप्रतिम कार्याचा उल्लेख सर्वांनी आवर्जून केला. संचालन व प्रास्ताविक सहाय्यक पोलीस निरीक्षक गुंडे यांनी तर आभार पी एस आय देशमुख यांनी केले. मंचावर नायब तहसीलदार सुधाकर राठोड, पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुंडे, P S I Jadhav, P S I Rajesh Lakhar, वीज वितरणचे बालपांडे, नगर परिषदेचे आरोग्य निरीक्षक जाधव, शांतता समितीचे सदस्य, दुर्गा मंडळाचे पदाधिकारी, पत्रकार शांतता सभेला उपस्थित होते. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.